नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रातील काल मोदींचा शपथविधी झाला आणि महाराष्ट्रातील पियुष गोयल हे उत्तर मुंबईतून साडेतीन लाख मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि कालच्या मंत्रिमंडळातील अत्यंत अभ्यासू, महाराष्ट्रातील एक विद्वान मंत्री म्हणून ज्याची ख्याती आहे अशा पद्धतीचे ते मंत्री राहिलेले आहेत. तर हे पियुष गोयल एक उच्च विद्याविभूषित आणि पक्षश्रेष्ठींचा विश्वासू चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. मुंबईमधील भाजपचा अत्यंत खास खात्रीचा मतदारसंघ, त्या मतदारसंघातून त्यांनी त्याला उभं केलं होतं आणि म्हणून निवडणुकीच्या पूर्वीच मुंबईतील ही जागा भाजपची निवडून आलेलीच आहे असं गृहीत धरलं गेलेलं होतं. कारण आणि प्रत्येक सामान्य मतदाराला सुद्धा हे ज्ञात आहे की नागपूरमध्ये नितीन गडकरी म्हटल्यानंतर त्यांच्या विरोधात कोणी ते निवडून येणार हे जसं निश्चित आहे, तसंच पियुष गोयलच्या बाबतीत होतं. कधी कधी असंही होते की निवडून येणारा चेहरासुद्धा जनता त्याला पाडत असते, पण एक राज्यसभेच्या मार्गातून जाऊन सगळीच उच्च पदं भूषवलेला, उच्च विद्याविभूषित, अतिशय स्कॉलर आणि विद्यार्थी दशेपासूनच अतिशय स्कॉलर राहिलेला महाराष्ट्रातला मोदी सरकारमधील एक विद्वत्तापूर्ण असलेला, सगळीच खाती अतिशय जबाबदारीने पार पाडणारा आणि पक्षश्रेष्ठींचा विश्वास मिळवणारा चेहरा म्हणून पियुष गोयलकडे आपल्याला पाहावं लागेल. आणि अशी विद्वान लोक आपण वरिष्ठ सभागृहामध्ये मागच्या दारानेच पाठवत असतो, कारण मास लीडर म्हणून लोकांमधून निवडून येणं, कारण लोकशाहीची ही सगळी संकेत पाहता निवडून येणं त्यांना अधिक अवघड असते आणि म्हणून मग प्लेटोचं आदर्श राज्य आपल्याला स्वप्नवत वाटत असते. कारण तत्वज्ञ राजा, फिलॉसॉफर किंग हा काही ह्या सगळ्या गैरमार्ग म्हणजे निवडणुकीमध्ये सामदाम दंडभेद ह्या सगळ्याच गोष्टी वापराव्या लागतात आणि इलेक्शन मॅनेजमेंट म्हणून ज्या ज्या गोष्टी करू नयेत त्या सगळ्याच गोष्टी केल्या जातात आणि जो मतदार सार्वभौम आहे त्याला गृहीत धरलं जाते. पण अशा गोष्टीमध्ये विद्वान माणूस हा हे नसतो आणि म्हणून तो राज्यसभेच्या मार्गाने वरिष्ठ सभागृहातून जातो आणि ज्या ठिकाणी त्याची विद्वत्ता उपयोगी पडणार आहे त्या ठिकाणी त्याचा वापर केला जातो. अशापैकीच एक महाराष्ट्रामध्ये मास लीडरमधून, लोकांमधून लोकसभेच्या दारातून आता नवीन मंत्रिमंडळामध्ये गेलेले पियुष गोयल हे काय आहेत, हे यांनी हे कुठले आहेत, ह्यांचं चरित्र काय आहे, हे यांची घडण जडणघडण कशी झालेली आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्र हो, देश चालवण्यासाठी अशा विद्वानाची आणि उच्च विद्याविभूषित आणि उच्च विद्याविभूषित अनेक लोक असतात, पण त्यांचा पक्षश्रेष्ठींचा विश्वास ते संपादित केलेले नसतील तर त्यांचा उपयोग देशाच्या राजकारणामध्ये विकासासाठी केला जात नाही. पण प्लेटो म्हणतो त्या पद्धतीने राजकारण हे जर संपूर्ण ज्ञानाचं कळस असेल तर राज्यकर्ता हा तत्वज्ञ असला पाहिजे, उच्च विद्याविभूषित असला पाहिजे आणि असा असेल तरच त्याला भविष्याचा वेध घेता येतो आणि राष्ट्राच्या विकासाची काही महत्त्वाची जी पैलू आहेत, म्हणजे सगळे पक्षीय भेदाभेद बाजूला ठेवून, म्हणजे आता आपण लोकशाहीमध्ये हे पाहत असतो की विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष दोघं एकमेकाच्या समन्वयातून राष्ट्राचा विकास घडवत असतात, सामान्य माणसाचे प्रश्न सोडवत असतात आणि यासाठी मग शिक्षण आणि आरोग्य अशी जी महत्त्वाची प्रश्न आहेत, ज्या प्रश्नामध्ये सर्वांनाच एक्सक्यूज नसते, म्हणजे पर्यावरण आहे, सर्वांनाच ऑक्सिजन पाहिजे असते, अशी मुद्दे पुढे येतात आणि म्हणून मग अशांसाठी अशा लोकांची मंत्रिमंडळामध्ये गरज असते. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्यावर लहानपणापासूनच भाजपचे संस्कार झालेले होते. त्यांचे वडील वेदप्रकाश गोयल हे भाजपचे ज्येष्ठ नेते राहिलेले आहेत, खजिनदार होते व आई चंद्रकांता गोयल या आमदार होत्या. पियुष यांनीही तरुणपणापासूनच भाजपचे संघटनात्मक कार्य सुरू केलेलं होतं. गोयल हे राज्यसभेवर पहिल्यांदा दोन हजार दहामध्ये गेले आणि दुसऱ्यांदा दोन हजार सोळामध्ये निवडून गेले. गोयल यांनी कोळसा, ऊर्जा, रेल्वे, वाणिज्य, कॉर्पोरेट अफेअर्स अशा विविध खात्यांचा कारभार आतापर्यंत सांभाळलेला आहे आणि म्हणून मंत्रिमंडळाचा अनेक खाते सांभाळण्याचा एक दीर्घ अनुभव असलेला अनुभवी आणि तरुण चेहरा या मंत्रिमंडळातला तो आहे. संसदेचा अर्थ, संरक्षण विषयक विविध समित्यांवरही त्यांनी काम केलेलं आहे. नवी दिल्लीतील गेली अनेक वर्ष काम करीत असताना गोयल हे पक्षश्रेष्ठीचे विश्वासू म्हणून संपूर्ण देशाला परिचित आहेत. त्यांची ओळख मोदींची अत्यंत विश्वासू अशी आहे. गेली पस्तीस वर्ष भाजपमध्ये विविध पदावर आणि राष्ट्रीय कार्यकारिणीत कार्यरत असलेल्या गोयल यांनी राष्ट्रीय खजिनदार पदही सांभाळलेलं आहे. राज्यसभेचे सभागृह नेतेपद त्यांनी भूषविलेलं आहे. असा हा नेता आहे जो उत्तर मुंबईतून साडेतीन लाखाच्या लीडनी निवडून आलेला आहे. मुंबईकर असलेल्या पियुष गोयल यांचा जन्म तेरा जून एकोणीसशे चौसष्ट रोजी झालेला आहे. माटुंगा येथील डॉन बॉस्को शाळेत शालेय शिक्षण घेतलेल्या गोयल यांनी चार्टर अकाउंटंट म्हणजे सी एच्या परीक्षेमध्ये देश पातळीवर आणि मुंबईच्या विधी पदवी परीक्षेतही दुसरा क्रमांक युनिव्हर्सिटीतून मिळविलेला होता. गोयल यांनी सर्वात मोठ्या राष्ट्रीयकृत बँक असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ बडोदाच्या संचालक मंडळातही काम केलेलं आहे. गोयल यांचे वडील वेदप्रकाश गोयल हे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात नौकायन मंत्री होते आणि म्हणून त्यांना राजकीय वारसा हा घरातूनच मिळालेला आहे. त्यांच्या आई आमदार होत्या आणि म्हणून पियुष गोयल आणि यासोबतच त्यांना लहानपणापासून असलं त्यांचं मेरिट, एक स्कॉलर आहेत आणि म्हणून त्याचा उपयोग भारताच्या राजकीय मंत्रिपदांमध्ये आणि फॉरेन मंत्रिपदामध्ये सुद्धा आपल्याला करून घेता येऊ शकतो. भाजपने यंदाच्या निवडणुकीमध्ये राज्यसभा सदस्य असलेल्या अनेक मंत्र्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेलं होतं, पण पियुष गोयल यांना भाजपसाठी सुरक्षित असलेल्या उत्तर मुंबई मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आणि मुंबईत महायुतीला फटका बसला तरी गोयल हे मतदारसंघातून सुमारे साडेतीन लाखाच्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि ते पुढच्या देशाच्या या मंत्रिमंडळाच्या काळामध्ये सुद्धा अत्यंत महत्त्वाचा जबाबदारी त्यांच्यावर पंतप्रधान टाकू शकतात आणि ते इथे पेलू शकतात. आणि म्हणून राजकारणामध्ये जी पोकळी निर्माण होते, पूर्वी मधु दंडवते, मधु लिमये याची आपण नावं घ्यायचो की जी संसदेमध्ये संसदपटू म्हणून काम करायची, संसदेमध्ये सगळा अभ्यास ती करायची, अनेक राष्ट्रांमध्ये कशा पद्धतीने कारभार चालतो आणि आपण काय करतो आहोत, आणि मग अशाच ह्याच्यातून आपल्याला गुड गव्हर्नन्सकडे जाता येते, शासनाचं रूपांतर सुशासनामध्ये करता येते आणि ते करणं हे लोकशाहीचं ध्येय आहे. आणि म्हणून अशा विद्वत लोकांची राजकारणामध्ये सातत्याने गरज राहिलेली आहे. आणि आताच्या या नवीन मंत्र्यामध्ये पियुष गोयल हे एक मुंबईचा आणि महाराष्ट्राचा अत्यंत विद्वत चेहरा आहे, म्हणून याचा परिचय आपल्याला राज्याच्या विद्यार्थ्यांना व्हावा म्हणून हा व्हिडिओ आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते ते आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.